उन्हाळ्यामध्ये कमी पाण्यामुळे मी दोडका प्लॉट केला होता. पावसानं असं गारपीट झाली तर माल व्यवस्थित आलता, पण वाऱ्यामुळं गा- गारा पडल्यामुळं, फाउंडेशन हल्ल्यामुळं अ, माल पूर्ण खराब झाला आणि वेल पण खराब झालेत. मी पापरी अ, गावचा रहिवासी आहे, सचिन सुरेश भोसले. अ, हे दो दोडका प्लॉट आहे. मी दोडका प्लॉट केलता. उन्हाळ्यामध्ये कमी पाण्यामुळे मी दोडका प्लॉट केलता आणि आ, व्यवस्थित बेड पाडून, मल्चिंग हातरून, अ, चांगला व्यवस्थित खतही करून अ, रो बिल बियाणं लावलं होतं आणि बांधून पण व्यवस्थित घेतलं होतं. पण अचानक अ, पावसानं असं गारपीट झाली आणि वाऱ्यामुळं हे सगळं फाउंडेशन हललं आहे आणि माझं नुकसान झालं आहे. आणि त्याचबरोबर माल पण भरपूर होता, तर माल व्यवस्थित आलता, पण वाऱ्यामुळं, गा गारा पडल्यामुळं, फाउंडेशन हलल्यामुळं अ, माल पूर्ण खराब झाला आणि वेल पण खराब झालेत. आणि शासनानं मदत करावी अशी अपेक्षा आहे आणि अ, पंचनामा करून अ, व्यवस्थितरित्या हे करून तरी मला मदत मिळावी. माझा खर्च पण भरपूर झाला आहे आणि माल पण चांगला निघाला असता आणि त्याचबरोबर अ, पैसे पण चांगले झाले असते. पण अ, अशा पा पावसामुळं, गारपिटीमुळं मला काय ते उत्पन्न व्यवस्थितरित्या भेटलेलं नाही आणि माझं नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने मला मदत करावी आणि पंचनामा योग्यरित्या करून घ्यावा. ए- एक एकर क्षेत्र आहे आणि एक एकर क्षेत्रात हे असं ब दोडका लागवड केली होती. एकतर पाणी कमी होतं आणि कमी पाण्यावर हे असं व्यवस्थितरित्या लावून घेतलं होतं. अन चांगल्यारीत्या चांगल्या पद्धतीने लावून करून घेतली होती, पण ह्या पावसामुळे भ भरपूर नुकसान झालेलं आहे.